हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर मी साक्षी शिंदे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप आणि खूप सारं स्वागत करते तुमच्या सर्वांचं. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की काहीतरी तयारी सुरू आहे आणि शंभूचं पण काहीतरी चालू आहे आणि सगळेजण तो काय करतोय ते बघत बसलेले आहेत. तर ऑफकोर्स तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की हा व्लॉग कशाच्या रिलेटेड आहे. तर हा आपली चोरओटी जी झाली तर त्या रिलेटेड आपला हा व्लॉग आहे. तर शंभू बोलला की मी घरीच डेकोरेशन तयार करतो किंवा घरीच बनवतो. त्याला सगळं बनवायला येतं, त्याने घरी पण खूप काय काय बनवले आणि मग तो बोलला मी इथे पण सगळं घरीच बनवतो. तर आम्ही कॅन्टीनमधून आदल्या दिवशी सामान आणायला गेलो, सामान घेऊन आलो आणि मग त्याने ते घरीच बनवायला सुरुवात केली. तुम्हाला दिसत असेल एकदम परफेक्ट आणि पूर्ण आहे असं त्याने सगळं ते बनवलं होतं. त्याचं एक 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 बनवायचं चाललेलं आणि आम्ही सगळे तेच बघत बसलेलो. त्याच्यानंतर फौजींना बिलकुल टाईम नव्हता, कारण फौजींना इथे थोडंसं काम होतं, ऑप्समध्ये गाड्या जाणार होत्या, तर त्याच्यामुळे त्यांना सामान वगैरे जे ऑप्समध्ये आहेत आता त्या लोकांचं सामान वगैरे भरायचं होतं किंवा ते सगळं पॅकिंग करायची होती, त्यांना ते सामान ठेवायचं होतं, त्या गाड्या भरायच्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना टाईमच नव्हता. मग सगळी जिम्मेदारी किंवा सगळं शंभूवरती पडलेलं, शंभूला एकट्यालाच सगळं करायचं होतं. पण तो बोलला जिजूंना की माझं मी करतो, मला नाही कोण लागत करायला. त्याच्यानंतर जेव्हा हे घरी दुपारी जेवायला आले होते तर तेव्हा ते थोडंसं त्यांचं ते कूलरसोबत काहीतरी करत बसलेले, कूलरचं साफसफाई चाललेली त्यांची आणि शंभू बनवत होता. तर त्याने दुपारी बनवायला घेतलेला I think आदल्या दिवशी, तर त्याचं संध्याकाळपर्यंत ते सगळं काम करून झालं. तर त्याने पूर्ण चोरोटीचं ते छापड्यांवरती बनवून त्याला कलर देऊन त्याला तो ते ते प्लास्टिक वगैरे जे कलरचे आपले हे भेटतात कागद ते लावून त्याच्यानंतर त्याने एक मोर तयार केला होता. ते तुम्हाला पुढे पुढे डेकोरेशन केल्यानंतर बघायला मिळेलच की त्याने किती सुंदर तयार केलं होतं. पूर्ण ऑलराऊंडर आहे, पण त्याला जास्त कॅमेरामध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळं तो जास्त येत नव्हता. तो मला सारखा ओरडत होता की नको घेऊ नको घेऊ, तरी पण मी त्याला थोडंसं इकडून तिकडून लपत छपत ते त्याचा व्हिडिओ पूर्ण केला. त्याच्यानंतर बघा असं वातावरण पूर्ण पावसाचं झालं होतं, पाऊस येत होता आणि आपल्याला प्रोग्राम पण ठेवायचा होता. ही दुसऱ्या दिवशीची सकाळ होती आणि याच दिवशी आपला प्रोग्राम होता आणि पूर्ण पावसाचं वातावरण होतं. जरा वेळ ऊन पडायचं, त्याच्यानंतर पाऊस यायचा. पण मम्मीने त्या दिवशी पोळ्या वगैरे करायला घेतलेल्या, कारण ते प्रोग्राम करायचं होतं, त्याच्यामुळं ताट ठेवायला गोड ताट असावं, त्याच्यामुळं बाकी सगळी तयारी झाली. पण मम्मी म्हटली पुरणपोळीचं ताट पण आपण बनवूयात. तर त्याच्यानंतर मग घर सगळं स्वच्छ करून घेतलं सगळं झाडू पोछा झाला, सगळं झालं, फक्त कपडे धुवायचे राहिलेले. आणि शंभू इकडून तिकडून पळत होता. मग मी मम्मीला थोडीशी हेल्प करून दिली आणि मम्मीने बाकीचं सगळं केलं. मी फक्त मसाला वगैरे ते लसूण वगैरे सोलायचं होतं तेवढंच करून दिलं. आणि इथंच आपल्या खाली एक मराठी आहेत, गायत्री, तिचं पण छोटंसं पिल्लू आहे शिवांश, तुम्ही त्याला पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. तर त्याला आंघोळ वगैरे घालून तिने आणलेलं आणि तो झोपायला लागलेला, त्याच्यामुळे ती बोलली मी पहिले झोपवती त्याला आणि मग त्याच्यानंतर आपण पटपट आवरून घेऊया सगळं. तर मग तिने त्याला झोपवलं, तोपर्यंत मग मी हेल्प करून दिली मम्मीला सगळी. मी हेल्प करून दिल्यानंतर तोपर्यंत आरती आली. आरती तर सर्वांनाच माहिती आहे, आयू पण सर्वांना माहिती आहे. तर आयूला ते पुरण जे आपण बारीक केलेलं असतं गुळ वगैरे घालून, तर त्याला आवडलेलं आणि त्याला ते खायचं होतं, तर तो खात होता. तिची मम्मी त्याला चारत होती, पण तो जिद करत होता की मला माझ्याच हाताने खायचंय म्हणून, पण त्याला चारलं आणि त्याला चारल्यानंतर मग पुन्हा मी मम्मीला थोडीशी हेल्प करून दिली, तिने पण थोडीशी हेल्प करू लागली मम्मीला, पण तो ऐकतच नव्हता, त्याची खूप मस्ती चाललेली. त्याला स्वतःच्याच हाताने पण खायचं होतं, पण मग नंतर ते न देता मम्मीने भात वगैरे करून घेतलेला. मग मम्मीने त्याला भात खायला दिला आणि मी आणि शंभू मी फक्त पकडलेलं आणि शंभू आपला डाळ बारीक करून देत होता. त्याच्यानंतर सगळ्यात जो लास्ट थोडंसं राहिलेलं, मग शंभू उठून गेला तसं डेकोरेशन करायला आणि गायत्रीने थोडंसं राहिलेलं ते पुरण बारीक केलं. आणि त्याच्यानंतर मग हे छोटीशी पिल्लं जी आहे होती दोन, त्यातलं एक पिल्लू झोपून गेलतं आणि या दुसऱ्या पिल्लाची फक्त आणि फक्त अशी नोटंकी सुरू होती, नुसती मस्ती करत होता. ते झालं सगळं. मग मी निवांतच बसलेले, कारण माझं सगळंच करून झालं होतं. आरती पण निवांत होते, कारण ती भोपाळची आहे, उज्जैन, त्याच्यामुळं तिला आपलं काही जमत नाही जास्त. तर त्याच्यानंतर गायत्रीने सगळ्या पोळ्या लाटून दिल्या खालून, मम्मीने वरती शेकल्या. मग मी इकडे ताटं बनवली, कारण मग गायत्रीची फॅमिली, आरतीची फॅमिली सगळेजण वरती येणार होते जेवण करायला. आम्ही एकत्र जेवण बनवलेलं इथं वरती. तिला सकाळी मी फक्त त्यांना नाश्ता करूनच इकडे या म्हटलं होतं. तर मग मी ताटं करून दिली, मम्मीने पोळ्या सगळ्या शेकल्या, गायत्रीने करून दिल्या, आरतीने आणि मी दोघींनी मिळून ताटं बनवली. आणि त्याच्यानंतर मग हे सगळेजण जेवायला बसले, हे तिघं जेवायला बसलेले आणि आरती त्यांना देत होती जेवण, कारण मी एका जागी बसूनच सगळं फक्त त्या ताटांमध्ये भरून देत होती. आणि गायत्री मस्त अशा पोळ्या लाटतीये, मम्मीजीकडे पोळ्या शेकायचं चाललेलं, त्यांच्या गप्पा वगैरे सुरू होत्या, कारण गायत्री बुलढाण्याची आहे, त्याच्यामुळे ती तिकडचं त्यांच्या तिकडं काय काय असतं ती त्यांच्या तिकडचं सांगत होती आणि मम्मीच्या आणि तिच्या गप्पा सुरू होत्या. त्याच्यानंतर ही आमटी बनवलेली, गुळवणी पण केलेली, म्हणजे प्रॉपर सगळा स्वयंपाक बनवलेला, पापड वगैरे तळून घेतलेले, मीच पापड तळलेले, कारण ह्या दोघींची तर पोळ्याचं चाललेलं आणि आरती आयूला सांभाळत होते, कारण आयू खूप त्रास देत होता. मग त्याच्यानंतर ही काय बोलत होती तिची तिलाच माहीत नाही, कारण इथं जरा नौटंकी चाललेली होती, वेगळं काय काय बोलत होती, त्याच्यामुळे मी ऑफ केलेला कॅमेरा.
साऊंड त्याचा. त्याच्यानंतर झाली संध्याकाळ. संध्याकाळ झाल्यानंतर पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं, लाईट नव्हती, 5 वाजताच लाईट निघून गेली, त्याच्यामुळं सगळ्यांनाच प्रश्न पडलेला की आज प्रोग्राम होईल की नाही. तर ही मॅडम शीतल आहे, ही पण प्रेग्नेंट आहे, तर मग ही पण घरी आलेली. पण त्याच्यानंतर नशिबाने 8:30-9 वाजता लाईट आली, I think 8:30 वाजता लाईट आली. लाईट आलेल्याच्या नंतर मग पटपट पटपट मी आवरलं आणि मम्मीने सगळी तयारी केली, शंभूने डेकोरेशन केलं अगोदर. त्याच्यानंतर मम्मी सगळं ते भरायला लागले बाऊलमध्ये. तिचं सगळं व्यवस्थित चाललेलं, तिला एक एक पूर्ण डिझाईन करून ठेवायचं होतं, तर मम्मी सगळं ते ठेवत होती. आणि माझा पण मी आवरायला सुरुवात करून घेतलेली. शंभूचं सगळं डेकोरेशन झालं तरी पण शंभूचं छोटं छोटं काय काय राहिलं तर तो इकडे तिकडे बघत होता की काय डेकोरेशन राहिले का, अजून काय करता येईल का त्याच्यामध्ये. पण खूप लेट झालं होतं, त्याच्यामुळं खूप छोटंसं सिम्पल नॉर्मल आम्ही डेकोरेशन केलं होतं. आणि इथं नंतर मी एका जागेला बसून हॉलमध्ये माझा मेकअप सुरू होता. तुम्ही माझा मेकअप बघू शकता. जर तुम्हाला असा मेकअप बघायचा असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला एका दिवशी पूर्ण मेकअप जसं मी करते बाबा नॉर्मल घरी जसं मेकअप मी करते ते तुम्हाला त्याच्यावरती पण व्हिडिओ येईल. मम्मीचं तर तिकडे सुरूच होतं तिचं काम आणि इकडे माझा मेकअप सुरू होता आणि शंभू माझा पण थोडंसं घेत होता. आणि जे डेकोरेशन झालेलं किंवा मम्मीची जी तयारी सुरू होती त्याच्या पण छोटे छोटे क्लिप काढून घेत होता, कारण टाइम कोणाकडेच नव्हता. आम्ही ठरवलेलं की 6 वाजताच सुरुवात करायची मेकअपला किंवा डेकोरेशनला, 7 वाजेपर्यंत होईल आणि 7 वाजता प्रोग्राम करायचा. पण पावसाने गोंधळ घातला, प्लस लाईट गेली, त्याच्यामुळे लाईट आली 8:30 वाजता. तिथून पुढे मग सगळी तयारी सुरू झाली. मग शंभूने पटपट पहिलं डेकोरेशनच करून घेतलं. फौजींना तर टाइमच नव्हता, ते तुम्हाला दिसले पण नसतील कोणत्या क्लिपमध्ये, ते डायरेक्ट घरी आले होते. खूप लेट झालं होतं त्यांना घरी यायला, पण आले होते. शेवटचे 15-20 मिनिटं होते आमच्यासोबत, त्याच्यामुळं थोडंसं छान वाटलं. पण मग त्यांना टाइम नसल्यामुळे सगळी जिम्मेदारी मम्मीवरती आणि शंभूवरतीच होती, सगळं त्यांनाच करायचं होतं, कारण मी तर रिलॅक्स बसून माझा फक्त मेकअपच सुरू होता. मी पहिले काही थोडंसं खाऊन घेतलेलं आणि त्याच्यानंतर मग आमचा चाललेला मेकअप. नंतर गायत्री आवरून आली. गायत्री आवरून आल्यानंतर माझा आंबाडा करून झालेला. मग मी फक्त गायत्रीला बोललं की मला थोडीशी हेल्प कर गजरा लावायला. आणि तिचं पिल्लू बघा, इतकं इतकं येडं, इतकं येडं, म्हणजे इतका तो स्मार्ट आहे, म्हणजे मुलं अशीच पाहिजेत, पण तो खूप खूप आणि खूप त्रास देत होता. सारखा इकडं तिकडं पळायचा, जे सामान आहे ते सामान घ्यायचं, त्याला उचलून घेतलेलं आवडत नसायचं, त्याला असं वाटायचं खालीच सोडावं. मम्मीने त्याला घ्यायचा प्रयत्न केला पण तो ऐकत नव्हता कोणाचाच, त्याला फक्त काही ना काहीतरी काही ना काहीतरी घ्यायचं होतं हातात, पण त्याची मस्ती सुरू होत होती. पण असं करत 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 माझा सगळा मेकअप झाला. फायनली मी साडी घातली नव्हती, त्याच्यामुळे मी ओढणी घेतलेली. मग हे पहिले मी आंबाडा वगैरे करून घेतला, चेहऱ्याचा सगळा मेकअप करून घेतला. त्याच्यानंतर मग मी साडी घातली. मग दुसऱ्या ताई पण आलेल्या. मग पुष्पताई आल्यानंतर मग त्यांनी थोडंसं आतमधली आवरावर केली, म्हणजे जे मम्मीने सगळं व्यवस्थित भरून ठेवलं होतं बाऊलमध्ये, मग ते सगळं त्यांनी माझं आवरून झालं, तर मी पण साडी वेअर करून झालेली माझी. मग त्यांनी नंतर थोडीशी मम्मीला हेल्प केली आणि ते सगळं ठेवत होत्या जे फ्रुट्स वगैरे आहेत ते. मग मम्मी बोलली त्यांना की एका साईडला सगळी फळं ठेवूयात आणि एका साईडला सगळी मिठाई ठेवूयात. तर मग त्यांचं ते काम सुरू होतं, मी माझं काम करत होती, माझं एक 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 आठवून काय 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 घालायचं वगैरे सुरू होतं. म्हणजे मी काय याचा स्ट्रेस आणि जास्त ताणतणाव घेतलाच नव्हता, कारण खूप जण आलते करायला हेल्प. सगळे जेवढ्यांना मी सांगितलं होतं तेवढे सगळे चालते आणि सगळ्यांनाच नव्हतं सांगितलं, कारण आपल्या कॅम्पमध्ये बरेच मराठी आहेत. पण मग ही चोरओटी होती आणि आपल्याला फक्त घरातली घरातच करायची होती, पण हळदी कुंकवाला 5 बायका लागतात, त्याच्यामुळे मग मी फक्त 5-6 जणींनाच सांगितलेलं आणि तेवढ्याच जणी आलेल्या. मग त्यांनी थोडीशी हेल्प केली, मग गायत्रीने आणि त्यांनी मिळून ते सगळं आवरून वगैरे ठेवलं. शंभू अशा छोटे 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 इकडे तिकडे क्लिप घेत होत्या. नंतर ते मम्मीने ओटीचं सामान वगैरे सगळं भरून दिलं आणि मग ते पूर्ण ऑल सेट झालं. त्याच्यानंतर मग शारदा दिदीने हा केक आणला होता, तर मग तो केक पण आम्ही तिथं ठेवला. त्याच्यानंतर ह्यांनी शंभूने त्यांनी सगळ्यांनी मिळून माझे थोडे थोडे अशा क्लिप घेतल्या, फोटोज काढले, व्हिडिओज काढले मी तिथं बसायच्या अगोदर, कारण मग मी नंतर एका ठिकाणी बसले असते तर मग मी नंतर मला उठता पण आलं नसतं. आणि मग बायका पण आल्या होत्या सगळ्या घरी आणि लेट पण झालं खूप, आम्हाला प्रोग्रामलाच 10 वाजलेल्या, सगळं आवरून वगैरे तिथं सगळ्या जणी यायला. तर त्याच्यामुळं लेट झाल्यामुळं मी पटपट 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 फोटो आणि व्हिडिओ काढून घेतले. मग त्यात पण नंतर शारदा दिदी वगैरे आले. त्याच्यानंतर परत मम्मीने सगळं परत एकदा आवरलं, मम्मीचं पण मम्मीने आवरून घेतलं पटकन. आणि त्याच्यानंतर मम्मी मला आवरत होती. ते बिचवा वगैरे आपण पायात घालतो मासोळी ते, तर ते सगळं मम्मीने पहिले मला घालून घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा सुंदर असं जेवढं होता होईल तेवढं क्वार्टरमध्ये जेवढं मला पॉसिबल झालं आणि जेवढ्या गोष्टी अवेलेबल झाल्या त्याच्यामध्येच आम्ही एवढं सगळं केलं. तर I hope तुम्हाला पण सगळ्यांना आवडलं असेल. तर त्याच्यानंतर मग मी आले, मी आल्यानंतर मग आल्यावर मी बसूनच घेतलं, कारण मग लेट झालाच होता, सगळ्यांना घरी जायचं होतं. तरी सगळेजण जेवण वगैरे करून आले, ते 10:30 झालेल्या. पण मग त्या माझ्या खुशीसाठी सगळ्याजणी थांबलेल्या, कारण मग त्या म्हटल्या साक्षी तुला जेवढे व्हिडिओ करून घ्यायचे, जेवढे फोटोज काढून घ्यायचे तेवढे करून घे, कारण त्यांना पण माहिती आहे की हे क्षण पुन्हा येत नाहीत किंवा ह्या गोष्टी परत होत नाहीत. ही एक अशा मुमेंट असते की आपण खूप छान एन्जॉय करतो. त्याच्यामुळे त्यांनी पण सगळ्यांनी कोऑपरेट केलं छान, त्या पण सगळ्या म्हणजे एन्जॉय करत होत्या खूप छान. त्याच्यामुळं मला पण छान वाटलं, असं मला पण कम्फर्टेबल वाटलं, त्या पण एकदम एन्जॉय करत होत्या. सो हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर मग जे साईडचं हे बघा, हे अंशू आहे, मग ह्या सगळ्या बायका, हे सगळी छोटी पिल्लं इथं बसलेली, कारण आम्हाला प्रोग्राम सुरू करायचा होता, त्याच्यामुळं त्यांना सगळ्यांना मोबाईल लावून दिलेले. आणि आरतीचा मम्मीचा मेकअप तिकडं अजून होतच नव्हता.
तर मग
फायनली सगळ्यांचं सगळं झालं, कोणाची साडी, कोणाची केस, कोणाचं काय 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 सगळं होऊन मग मी फायनली बसले. आणि मी बसल्यानंतर मग सगळ्या जणींनी पण बसवून घेतलं. ही पण प्रेग्नेंट होती तरी पण छान आलेली आवरून माझ्यासाठी ती. आणि ही आमची रिया, पुष्पताईंची आहे मुलगी, मला मऊ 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 करत असती. तर तिला लाजती अजिबात, ती फोटो वगैरे मध्ये येत नाही, तिला अजिबात आवडत नाही फोटो वगैरे काढायला, एकदम शांत बसलेली असती. मग त्याच्यानंतर आम्ही सगळे दिवे वगैरे लावून घेतले, तुम्ही बघू शकता. बरोबर मध्ये आम्ही असे बाळकृष्ण ठेवलेले, त्याच्या साईडून पूर्ण दिवे लावले होते. आणि मग ते लावून झाल्यानंतर मग परत इथे बसल्यानंतर पण मग सगळ्यांनी थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतले. ते काढून झाल्यानंतर त्याच्यानंतर मग आम्ही औक्षण करायला सुरुवात केली.
मग मी बसले.
मग मी बसल्यानंतर मम्मीने ओवाळलं, तोपर्यंत हे आलेच होते. मग यांना मी फ्रेश वगैरे व्हायला सांगितलं, कारण ह्यांना पण यायला 10:30 10:45 झालेल्या. मग हे घरी आले, मग मी त्यांना म्हटलं सगळं हळदी कुंकू वगैरे होईपर्यंत तुम्ही फ्रेश वगैरे व्हा, कपडे वगैरे चेंज करा. मग त्यांनी वर्दी वगैरे चेंज केली. तोपर्यंत मग इथे माझं सगळ्या बायकांचं हळदी कुंकू झालं. सगळ्यात पहिले मम्मीने केलं, मम्मीचं झाल्यानंतर परत पुष्पाताईंनी घेतलं, नंतर पुष्पाताईंनी केलं. तर सगळ्या बायकांनी एक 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 म्हणजे जेवढ्या आलत्या तेवढ्या सगळ्यांनी हळदी कुंकू केलं. त्याच्यानंतर पुष्पताईंनी ओवाळून झाल्यानंतर मग गायत्रीने घेतलं आणि फोन माझ्याकडे नव्हता, फोन शंभूकडे होता किंवा मग तिथे कसं, त्याच्यामुळे त्याने जशा होतील तशा क्लिप घेतलेल्या, कारण सगळ्या बायका पुढे बसल्या होत्या, तो पाठीमागे होता, त्याच्यामुळे त्याने पूर्ण असं दाखवलंच नाही. त्याने फक्त ओवाळलेलं आणि तेवढंच फक्त घेतलं. त्याच्यानंतर आरतीने ओवाळलं. आरती म्हणजे आता ह्यांची बहीण झालेली आहे, ती माझी नणंद आहे, तर माझ्या नंदेने ओवाळलं. म्हणतात क्वार्टरला आल्यानंतर पण एक खूप छान नाती तयार होतात, म्हणजे ते आपल्या हातात असतं, आपण कसं टिकवतोय किंवा आपण जसं एखाद्यासोबत नातं निभावतो तसंच काहीतरी प्रकार म्हणलं तरी चालेल. तर ती मला एक छान अशा नंदेच्या रूपात भेटली इथं आल्यानंतर, खूप काळजी घेणारी आणि अशी माझी एक जवळची मैत्रीण. त्याच्यानंतर शारदा दिदीने ओवाळलं. शारदा दिदी पण सगळ्यांना माहीत असतील, कारण शारदा दिदी पण बरेच व्हिडिओ माझ्यासोबत करतात आणि खूप जणांना त्यांचा ID सुद्धा माहिती आहे, तर त्याच्यामुळे शारदा दिदी पण सगळ्यांना माहिती आहे. मग शारदा दिदीला पण खूप एक्साइटमेंट होती की त्यांना पण असं आवडतं आपले सगळे मराठी कल्चर वगैरे बघायला किंवा आपण जे मराठीमध्ये करतो ते सगळं बघायला, तर त्यांना खूप छान वाटतं. आणि त्यांनीच माझ्यासाठी एक छोटासा केक खूप छान बनवून आणलेला, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेल. आणि नंतर केक कट सुद्धा केला होता. त्याच्यानंतर मला शीतलने ओवाळलं, मग तिने हळदी कुंकू वगैरे काहीच नाही लावलं, कारण ती पण प्रेग्नेंट आहे आणि मी पण आहे, तर तिने तिचं तिचं लावून घेतलं. आणि मग आम्ही फक्त फोटोज वगैरे काढले एकमेकींकडे बघून, कारण मग तिचं पण प्रेग्नन्सी, माझी पण प्रेग्नन्सी असल्यामुळे मग आम्ही हळदी कुंकू वगैरे नाही काढलं, आम्ही छान छान फोटोज काढले. नंतर ओवाळलं आरतीने. आरतीने सगळ्यात लास्ट नंतर याच्यासाठी डबल ओवाळलं, कारण मग तिला खूप आवडतं. ती आल्यापासूनच मम्मीला म्हणायची की मीच करणार, मीच करणार, मीच करणार. तर मग त्याच्यामुळे मग आरतीने जी ओटी असती ती तिनेच मला दिली. आरतीने त्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. मग तिला काही माहीत नसल्यामुळे मम्मीने तिला सांगितलं कसं कसं करायचं, काय करायचं ते. मग ते झाल्यानंतर मग तिने ओटी हातामध्ये दिली आणि मग आम्ही मस्त असे फोटोज काढले, थोडेसे व्हिडिओज वगैरे घेतले. ते झाल्यानंतर पुन्हा मम्मी तिला बोलली की आता तू ओटी वगैरे भरलेली आहे आणि तर तूच तिला गोडाचा एक घास चार. मग मम्मीने पुरणपोळी, आमटी आणि ते सगळं केलं होतं. तर मग त्याचा घास आरतीने मला चारला, पण ती दुधा आणि दुधामध्ये तूप होतं, त्याच्यामुळे माझा चेहरा कसा तरी झालेला. मी तिला अगोदरच सांगितलेलं की मला आमटीचा चार म्हणून. मग ती म्हटली नाही, सगळ्यात पहिले गोडच खायचं. मग तिने <laughs> चारलं. मी तिला पुन्हा परत दुसरा घास चारायला सांगितला. मग तिने परत दुसरा घास चारला, पण माझी नौटंकी सुरू होती. मी तिथंच ते जे पापड्या मम्मीने तळल्या होत्या त्या पापड्या खाल्ल्या, कारण मला तुपाने खूप कसं तरी झालेलं. मग उगाच उलटी वगैरे होऊ नये म्हणून मग मी थोडंसं तोंडाची चव बदलून घेतली. मग जी ओटीमध्ये मम्मीने जे सामान दिलं होतं बांगड्या वगैरे, तर मग मम्मीने ते तीन तीन बांगड्या माझ्या हातामध्ये घातल्या आणि मग ते गजरा वगैरे जो ओटीवरती होता मग ते मम्मीने केलं. ते सगळं मम्मीने मग थोडंसं लावून वगैरे घेतलं. तर ह्याच्यामध्ये केसांमध्ये गजरा वगैरे लावला. ते लावून झाल्यानंतर मग पुन्हा परत मी आणि मम्मीने थोडेसे फोटोज वगैरे काढले. मग हे फोटोज सगळे काढून झाल्यानंतर मी आणि मग आमचे आहो आलेले, त्यांनी मग फ्रेश वगैरे झालते. मग सगळं झाल्यावर मग आम्ही आमच्या दोघांचे फोटोज थोडेसे काढून घेतले, व्हिडिओज काढले आणि मग त्याच्यानंतर सगळेजण बोलले की आता फोटोज व्हिडिओज काढून झालेले आहेत, तर तुम्ही आता ते केक कट करून घ्या. तर बघा तुम्ही, शंभूने थोडंसं सगळीकडून क्लिप घेतलेली आहे शारदा दिदीने. सगळेजण बघत होते व्हिडिओमध्ये आणि आमच्या दोघांचं चाललेलं पोज द्यायचं, फोटोज काढायचं. तर मग ते झाल्यानंतर मुलींनी जास्तच पोज सांगायला सुरुवात केली की तुम्ही असे व्हिडिओ करा, तसे व्हिडिओ करा, असे फोटोज काढा, तसे फोटोज काढा. तर मग आम्ही तसे थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज घेतले. लाईट थोडीशी कमी होती, कारण ऑलरेडीच पावसामुळे जरा डीम लाईट होती आणि एकच बल्ब आम्ही लावलेला, रिंग लाईट बाहेरच होती कारण सगळेजण खेळत होते ती लहान लेकरं, त्याच्यामुळे मग त्या रिंग लाईटला आम्ही बाहेरच ठेवलेलं. मग आम्ही असे सुंदर सुंदर असे फोटोज वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर मग रिंग लाईट जरा वेळ आणली. मग ते झाल्यानंतर सगळे बोलले आता केक कटच करून घ्या तुम्ही. मग पुन्हा एकदा सगळं अशी छान अशी क्लिप घेतली आणि ती क्लिप घेऊन झाल्यानंतर आम्ही मस्त असा केक कट केला. मग पुन्हा आम्ही दोघं परत बसलो, त्यांनी ते सगळे फ्लॉवर्स वगैरे टाकले. ते शारदा दिदीला एक व्हिडिओ घ्यायचा होता. मग त्याच्यानंतर शारदा दिदीने मस्त असं आमच्या हातामध्ये केक दिला आणि ते केक बघून मी खूप जास्त खुश झाले, कारण खूप सुंदर केक बनवला होता. मग मी त्यांना सांगत होते की शारदा दिदीने दोन ह्याच्यामध्ये केक बनवलेला, जो पिंक होता त्याच्यामध्ये शी लिहिलेला आणि जो ब्ल्यू होता त्याच्यामध्ये त्यांनी ही लिहिलं होतं, ही आणि शी, 2 in 1चा केक बनवलेला. खूप सुंदर त्यांनी क्रिएटिव्हिटी केली होती किंवा खूप सुंदर केक बनवलेला. मग आम्ही तो केक कट केला आणि आपलं सेलिब्रेशन मग इथेच संपवलं, कारण मग सगळेजण बोलले पहिले सगळे फोटोज व्हिडिओज काढा आणि मग त्या तुमच्या दोघांचे, कारण ह्यांना यायला लेट झालता, त्याच्यामुळं मग पहिले आम्ही फोटोज व्हिडिओज काढले, मग सुंदर असा केक कट केला. आणि thank you so much Sharda, cake खूप छान होता, खूप जास्त आवडलं मला आणि सरप्राईज होता केक, मला माहीत नव्हतं, पण त्यांनी जसं पावसाचं वातावरण झालं मग त्यांना असं वाटलं की मी सेलिब्रेशन आज करते की नाही, आज प्रोग्राम होतोय की नाही. मग जेव्हा त्यांनी मला कॉल केला तेव्हा मला समजलं की शारदा दीदीने केक बनवलाय म्हणून. पण खरंच खूप छान वाटलं, कारण सगळेजण खूप प्रेम करतात किंवा खूप आपलं मानतात. मग इथं पण खूप छान वाटतं मला, असं परकेपणा किंवा असं मी खूपच लांब आहे फॅमिलीपासून असं काही नाही वाटत. सगळेजण इथं खूप छान आहेत, सगळेजण काळजी घेतात किंवा सगळेजण हेल्पला असतात. जेवढे पण आलेले होते तेवढे सगळे माझ्या जवळचे आहेत आणि म्हणजे एक बहिणीसारखं खूप म्हणजे खूप काही गोष्टी समजावून सांगते, ज्या मोठ्या आहेत किंवा जे लहान आहेत ते सोबत असते, हसी मजाक चालतो. त्याच्यामुळं असंच इथून पुढे पण माझे जेवढे दिवस इथं आहेत तेवढे असेच जावेत हसत खेळत, त्या एवढंच देवाकडे मागल. त्याच्यानंतर मग सेलिब्रेशन झालं, मग हे गेले कारण ह्यांना परत सकाळी लवकर जायचं होतं, त्याच्यामुळं मग हे जाऊन झोपले. मग आम्ही फक्त सगळ्या मुली मुलींनी फोटोज वगैरे काढले, कारण मग त्या पण होत्या, त्यांनी मला सगळ्या मिठाईमधली एक एक मिठाई चारली आणि मग आम्ही आमचे सगळे फोटोज काढले. नंतर आम्ही त्या दोघांना बोलवून घेतलं, मग त्यांना म्हटलं की आपण चौघांचा एक फोटो व्हिडिओ घेऊया. मग <laughs> ते भाऊजी पण झोपून गेले ते इथंच प्रोग्राम होईपर्यंत. पण नंतर मग आम्ही चौघांचे फोटो काढले. ते झाल्यानंतर मग आम्ही आमच्या दोघांचे परत काही थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज घेतले आणि हा कार्यक्रम संपवला. तर कसं वाटलं सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. आणि जरी अजून कोणाचे काही क्वेश्चन्स असतील, कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा कमेंट करू शकता. तर त्याच्यामध्ये मी जो नेक्स्ट ब्लॉग बनवेल त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांचे आन्सर भेटतील. तर कसं वाटलं सांगा आणि बाय बाय, काळजी घ्या.